ठाकरे बंधू एकत्र आले, मोठा गवगवा झाला. काही मराठी वृत्तवाहिन्यांमध्ये तर जल्लोष साजरा केला गेला. ठाकरेंचे शिवसैनिक आणि मनसैनिकांनी शब्दशः दिवाळी साजरी केली. उद्धव आणि राज यांची स्टेजवरच्या एंट्रीपासून तर फोटोच्या पोजेसपर्यंत सगळं काही इव्हेंट मॅनेजमेंटवाल्यांनी ठरवलेल्या स्क्रिप्टप्रमाणे घडलं. पण या ऐतिहासिक सभेचा धुराळा खाली येतो न येतो तोच चर्चा सुरू झाली आहे कॉंग्रेस दुरावल्याची. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray तब्बल 20 वर्षांनी एका व्यासपीठावर आले, पण हा मेळावा कॉंग्रेसला का खटकलाय? महाविकास आघाडीत खळबळ का उडालीय आणि याचा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवरती काय परिणाम होणार आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉंग्रेस शिवाय ठाकरे बंधूंचं मिशन मुंबई पूर्ण होऊ शकेल का? चला जाणून घेऊया या सगळ्याची इनसाइड स्टोरी आपल्या आजच्या विश्लेषणातून. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि तुम्ही पाहताय विश्लेषण Vibes. 5 जुलैला उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray मराठी विजय साजरा करण्यासाठी एका मंचावर आले. मराठी अस्मिता, सांस्कृतिक एकता आणि त्रिभाषा धोरणाविरोधातील लढा हा त्यांच्या एकत्र येण्यामागचा आणि वरवर दिसणारा मुख्य अजेंडा होता. मात्र यामागे उद्देश होता तो म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुकीची रणनीती आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे मराठी मतदारांना एकत्र करण्याचा प्लॅन. पण हा मेळावा महाविकास आघाडीतील मित्रपक्ष असणाऱ्या कॉंग्रेसला रुचला नाही. कॉंग्रेसनं या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आणि कार्यक्रमाला दांडी मारली आणि त्यामुळे ठाकरे बंधू आणि कॉंग्रेसमधील दरी स्पष्ट झाली. यामुळे राजकीय गणित बदलण्याची निश्चित शक्यता आहे आणि सगळ्यांचं लक्ष आता पुढच्या घडामोडींकडे लागलंय. कॉंग्रेसने ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला का टाळलं? यामागे दोन मोठी कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे ठाकरे बंधूंनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर घेतलेली आक्रमक भूमिका. कॉंग्रेस हा अखिल भारतीय पक्ष आहे, त्याला शतकाहून अधिकचा इतिहास देखील आहे आणि मराठी हिंदी भाषावादात कॉंग्रेस हिंदी विरोधी भूमिका घेऊ शकत नाहीये. दुसरं कारण म्हणजे कॉंग्रेसची सर्वसमावेशक इमेज. ठाकरे बंधूंसोबत जाणं म्हणजे उत्तर भारतीय, गुजराती आणि त्याचबरोबर ती अल्पसंख्याक मतदारांना दुरावण्याचा धोका. कॉंग्रेसला आपली राष्ट्रीय प्रतिमा आणि मुंबईतील वैविध्यपूर्ण मतदारसंघ टिकवायचा आहे आणि म्हणूनच कॉंग्रेस ठाकरेंपासून 4 हात लांब राहिली आहे. हे उघड सत्य असताना काही वास्तविक बाबींवरतीही चर्चा करणं गरजेचं आहे. मुंबईत कॉंग्रेसचं स्थान फार महत्वाचं आहे. 1950 ते 60च्या दशकापासून मुंबईत कॉंग्रेसची मजबूत पकड देखील आहे, विशेषतः कामगार वर्ग, अल्पसंख्याक आणि उत्तर भारतीय मतदारांमध्ये. तर 2017च्या मुंबई महापालिका निवडणुकीत कॉंग्रेसनं 31 जागा जिंकल्या होत्या, जे त्यांच्या प्रभावाचं द्योतक आहे. मुंबईतील गुजराती, उत्तर भारतीय, मुस्लिम मतदार कॉंग्रेसच्या पाठीशी काही प्रमाणात उभे आहेत वर्षानुवर्ष. पण याच वेळी ठाकरे बंधूंच्या मराठी अस्मितेच्या मोहिमेमुळे या मतदारांना दुरावण्याची भीती कॉंग्रेसला नक्कीच आहे आणि म्हणूनच ते सावध पावलं टाकत आहे. म्हणूनच कॉंग्रेस सोबत असल्याशिवाय ठाकरे बंधूंच्या विजयाचं गणित जुळणार नाहीये.
ठाकरे बंधूंची एकी प्रभावी असली तरीही मुंबईत विजय मिळवण्यासाठी त्यांना काँग्रेसची साथ मोलाची आणि गरजेची असणार आहे. 2017च्या मुंबई महापालिका निवडणुकीत तेव्हाच्या शिवसेनेनं आणि मनसेनं 84 आणि 7 जागा जिंकल्या होत्या, पण भाजपच्या 82 जागांनी त्यांना कडवी टक्कर देखील दिली होती. काँग्रेसच्या 31 जागा आणि त्यांचं मतदारसंघ निहाय पाठबळ ठाकरेंसाठी महत्वाचं आहे. म्हणूनच काँग्रेसशिवाय ठाकरेंना बहुमत मिळवणं कठीण होऊ शकतं, विशेषतः भाजपच्या वाढत्या प्रभावामुळे आणि Eknath Shinde यांच्या डावपेचामुळे. ठाकरे बंधूंच्या या इव्हेंटपासून काँग्रेस दूर राहण्याचं आणखीन एक कारण म्हणजे बिहार निवडणूक. बिहार विधानसभा निवडणुकीचा काँग्रेसच्या या निर्णयाशी थेट संबंध आहे. बिहारमध्ये काँग्रेसला हिंदी भाषिक मतदार आणि त्याचबरोबर ती राष्ट्रीय जनता दलासोबतची आघाडी मजबूत करायची आहे. त्याचप्रमाणे ठाकरे बंधूंच्या मराठी अस्मिता मोहिमेला पाठिंबा दिल्यास बिहारमधील हिंदी भाषिक मतदार दुरावण्याची, नाराज होण्याची शक्यता आहे. काँग्रेसला आपली सर्वसमावेशक प्रतिमा कायम ठेवायची आहे आणि त्यामुळे ते ठाकरे बंधूंपासून अंतर राखत आहेत. यामुळे महाराष्ट्रातही काँग्रेसच्या रणनीतीत बदल होण्याची दाट शक्यता आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाकरेंसोबत गेल्यानं काँग्रेसला वोट बँक गमावण्याची भीती आहे. पारंपरिक, परप्रांतीय आणि हिंदी भाषिक वोट बँक काँग्रेसपासून दूर जाईल असा कयास आहे. मुंबईत उत्तर भारतीय आणि गुजराती मतदारांची संख्याही लक्षणीय आहे आणि ही मतं काँग्रेससाठी महत्वाची, मौल्यवान आहेत. ठाकरे बंधूंची मराठी अस्मितेची मोहीम ही या परप्रांतीय मतदारांना दुरावू शकते, ज्यामुळे काँग्रेसला मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे काँग्रेस सध्या सावध भूमिका घेत आहे आणि स्वतःची स्वतंत्र रणनीती देखील आखत आहे. याच रणनीतीचा भाग म्हणजे काँग्रेसलाही हवी आहेत परप्रांतीय मतं. काँग्रेसला फक्त मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचबरोबर देशभरात परप्रांतीय मतं हवी आहेत. मुंबईत परप्रांतीय मतदारांचा वाटा मोठा आहे आणि काँग्रेस त्यांना आपल्या बाजूने ठेवण्यासाठी प्रयत्न देखील करत आहे. ठाकरे बंधूंसोबत जाणं म्हणजे मराठी अस्मितेच्या मुद्द्याला प्राधान्य देणं, ज्यामुळे काँग्रेसची राष्ट्रीय आणि सर्वसमावेशक प्रतिमा धोक्यात येऊ शकते. त्यामुळेच काँग्रेस स्वतःची स्वतंत्र ओळख कायम ठेवत परप्रांतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठीची वेगळी रणनीती आखत आहे. पुढे काय होणार हाही प्रश्न महत्वाचा आहे. ठाकरे बंधूंची एकी टिकेल का, की काँग्रेसशी पुन्हा गठबंधन होईल? मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेस स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता आहे का? आणि जर काँग्रेस स्वतंत्रपणे लढली तर ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला मोठा फटका बसू शकतो. तर दुसरीकडे ठाकरे बंधूंनी मराठी मतदारांना एकत्र केले तर त्यांचा प्रभाव देखील वाढू शकतो, पण यामुळे मतविभागणी होऊन भाजपला याचा फायदा अधिक होण्याची शक्यता आहे. पुढच्या काही महिन्यात या तीनही पक्षांच्या रणनीती स्पष्ट होतील आणि त्यावरतीच महाराष्ट्राचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. ठाकरे बंधूंची एकी ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी घटना आहेच, पण काँग्रेसचं दुरावणं हेही तितकंच महत्वाचं आहे. काँग्रेसशिवाय ठाकरेंना मुंबईत विजय मिळवणं कठीण आहे आणि काँग्रेसलाही आपली वोट बँक आणि राष्ट्रीय प्रतिमा टिकवायची आहे. यामुळे महाविकास आघाडी पुढे मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू आणि कॉंग्रेस पुन्हा एकत्र येतील का, की स्वतंत्र लढतील? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.